छत्रपती संभाजीनगरहून पुण्याकडे जाताना नेवासा फाटा ओलांडला की 20 किलोमीटर नंतर सोनाई फाटा लागतो. मग गाडीचं स्टेअरिंग उजव्या बाजूला फिरवायचं आणि सोनाईच्या रस्त्याने सरळ निघायचं. साधारणपणे 1.5 किलोमीटर अंतर पार केलं की एक गाव दिसेल. गावात प्रवेश करा आणि साधारणपणे 500 मीटर नंतर देशभरात प्रसिद्ध असलेल्या मंदिरात दर्शन घेऊन जरा बाहेर फेरफटका मारा. गावात तुम्हाला काहीतरी वेगळेपण जाणवेल. इथली घरं पाहून तुम्ही चकित व्हाल, कारण एकही घराला तुम्हाला दरवाजाच दिसणार नाही. मला वाटतंय की आता तुम्हाला समजलं असेल की मी कोणत्या गावाबद्दल बोलतोय. शनी शिंगणापूरचं शनैश्वर मंदिर. 10 वर्षांपूर्वी महिलांच्या प्रवेशावरून शनैश्वर मंदिर देशभरात चर्चेत आलं होतं, पण आता पुन्हा मंदिराची चर्चा होतीये. पण ती कशामुळे? मंदिरात काय घडलंय? विधानसभेत याबद्दल काय सांगण्यात आलंय? चला तर मग जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रथमेश धोटे आणि तुम्ही पाहता maharashtrabhumi. शनेश्वराच्या कृपेने शनी शिंगणापूर गावात कधीच चोरी होत नाही. असं म्हणतात की गावात जर एखादा चोर आलाच तर तो रात्रीतून आंधळा होतो किंवा त्याच्या मागे साडेसाती लागते. पण शनैश्वर मंदिराच्या विश्वस्त मंडळाला याचा विसर पडलाय की काय, असा एक प्रश्न आता उपस्थित होतोय. मंदिराचे माजी विश्वस्त डॉक्टर वैभव शेटे पाटील यांनी 3 जून रोजी जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगेंची भेट घेऊन बनावट ॲपच्या माध्यमातून भाविकांची कशी फसवणूक सुरू आहे हे निदर्शनास आणून दिलं होतं. दरम्यान काल नेवासा मतदारसंघाचे आमदार विठ्ठल लांगे यांनी विधिमंडळात लक्षवेधी प्रश्नांच्या दरम्यान देवस्थानात बनावट ॲपच्या माध्यमातून भाविकांची फसवणूक होतीये आणि हा 100 कोटींचा घोटाळा असल्याचं म्हटलं होतं. त्याला जोडून आष्टीचे आमदार सुरेश धस यांनी सुद्धा मुद्दा उपस्थित करून घोटाळ्याची व्याप्ती मोठी असल्याचं सांगितलंय. हा घोटाळा 500 कोटीचा असून विश्वस्त मंडळाच्या माध्यमातून 10-10 कोटींचा घोटाळा सुरू असल्याचा आरोप धसांनी लावलाय. दरम्यान मागच्या आरोपांवर धर्मदाय विभागाच्या अधिकाऱ्यांकडून चौकशी करण्यात आली होती, पण त्यावेळी विश्वस्त मंडळाला क्लीन चिट दिली गेली होती. काल विधिमंडळात पुन्हा हा मुद्दा उपस्थित झाल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी मंडळ बरखास्त करून घोटाळेबाजी विरोधात गुन्हे दाखल करण्याचे आदेश दिलेत. शिवाय बाहेरच्या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून पुन्हा एकदा या घोटाळ्याची चौकशी होणार असल्याची माहिती दिली आहे. पण महत्वाचं म्हणजे हा घोटाळा काय आहे, तर माध्यमांमध्ये आलेल्या माहितीनुसार शनैश्वर मंदिरातील विश्वस्त मंडळाच्या काही जणांची तसंच पुजारी आणि काही कर्मचाऱ्यांची बनावट ॲप करून त्यावरील QR code आणि बनावट पावत्यांच्या माध्यमातून भाविकांसाठी स्पेशल दर्शनाची आणि पूजेची व्यवस्था केली. त्यासाठी प्रत्येकी 1800 रुपये घेतले जायचे, तर इतर साहित्यासाठी वेगळे पैसे लागायचे. ॲपवर जवळपास 2 ते 3 लाख भाविक जोडल्या गेल्याची माहिती आहे. तर कर्मचाऱ्यांच्या नावावर होणारा पगार आणि बनावट ॲपच्या माध्यमातून येणारा पैसा वेगळ्या खात्यावर पाठवला जायचा. त्याशिवाय मंडळावर बोगस कर्मचारी भरतीचा आरोप सुद्धा लावण्यात आलाय.
2447 बोगस कर्मचारी दाखवल्याचा आरोप लावण्यात आलाय. बोगस कर्मचाऱ्यांच्या घोटाळ्यासंदर्भातील आकडेवारी स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी सभागृहात मांडली आहे. वेगवेगळ्या विभागाच्या मार्फत हा घोटाळा झाल्याचं दिसतंय. त्यानुसार जर बघायचं झालं तर शैनेश्वर मंदिराच्या रुग्णालय विभागात 327 कर्मचारी काम करत असल्याची कागदोपत्री माहिती देण्यात आली, ज्यात 70 वैद्यकीय आणि 247 अकुशल कर्मचारी होते. पण प्रत्यक्ष त्या ठिकाणी 4 डॉक्टर आणि 9 कर्मचारी हजर होते. तर साहित्याबद्दल बोलायचं झालं तर रुग्णालयात 15 खाटा दाखवण्यात आल्या होत्या, पण तिथं त्याही नव्हत्या. मंदिर परिसरातील बागेच्या देखरेखीसाठी 80 कर्मचाऱ्यांची नोंद कागदोपत्री करण्यात आली होती. तर भक्त निवासात 109 खोल्या आणि तेथील देखरेखीसाठी 200 कर्मचारी दाखवण्यात आले होते. या व्यतिरिक्त भक्त निवासामधील खोल्यांच्या स्वच्छतेसाठी त्या 200 कर्मचाऱ्यांशिवाय आणखीन काही कर्मचारी असल्याचं दाखवण्यात आलं होतं. तेल विक्री आणि देणगी स्वीकारण्यासाठी 12 खिडक्या आहेत. त्यावर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांची संख्या ही कागदोपत्री 325 इतकी दाखवण्यात आली आहे, पण प्रत्यक्षात पाहिलं तर ही संख्या फक्त 2 कर्मचाऱ्यांची आहे. आता उर्वरित कर्मचारी जर 2 शिफ्टमध्ये सुद्धा काम करत असतील तर फार फार तर त्यांची संख्या 4 वर जाते. असंच काही पार्किंग विभागात सुद्धा घडलंय. तिथं कागदोपत्री 163 कर्मचारी दाखवण्यात आलेत, पण प्रत्यक्षात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांची संख्या ही 13 दिसतीये. याशिवाय वृक्ष संवर्धन विभागात 83, कृषी विभागात 65, पाणी पुरवठा विभागात 79 आणि गोशाळा विभागात 82 कर्मचारी दाखवलेत. गोशाळा विभागातील कर्मचाऱ्यांबद्दल अजब दावा असा आहे की त्यातील 26 कर्मचारी हे रात्री 1 वाजल्यानंतर कामाला येतात. हे म्हणजे फारच हास्यास्पद होतं. तसंच सुरक्षा विभागात 315 कर्मचारी असल्याचे बघितलंय. तर विद्युत विभागात सुद्धा फक्त एकच युनिट आहे, पण तिथे काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांची संख्या ही 200 दाखवली आहे. तर वाहन विभागात वाहनांची संख्या 13 असून तिथं कर्मचाऱ्यांची संख्या ही 173 होती. असे सगळे कर्मचारी मिळून 2447 कर्मचारी दाखवण्यात आलेत आणि त्यांचं मासिक वेतन हे थेट त्यांच्या बँक खात्यात जमा केल्याचं दाखवण्यात येतं, पण प्रत्यक्षात जुने कर्मचारी केवळ 258 इतकेच आहेत. परिणामी हा उघडपणे घोटाळा दिसतोय. यावर आता मुख्यमंत्र्यांनी चौकशी करण्याचे आदेश दिलेत. शिवाय शिर्डी आणि पंढरपूर देवस्थानाच्या धर्तीवर शनी शिंगणापुरात सुद्धा संचालकांसाठी शासकीय समिती स्थापन करण्याचा कायदा विधिमंडळाने केलाय. त्याची सुद्धा लवकरच अंमलबजावणी केली जाणार आहे, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी केली.